लक्ष्मी मंदिर चौकात वाहतुकीचे नियंत्रण करण्यासाठी सिग्नल बसवण्यात येणार असल्याची माहिती माजी नगरसेविका कल्पना कोळेकर यांनी दिली आहे. कुपवाडच्या लक्ष्मी मंदिर चौकात सांगली आणि एम I D C या रस्त्यातून मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असते. त्या ठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी होत असल्याने आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांकडे सिग्नलची यंत्रणा उभी करावी अशी मागणी केली होती. त्यानंतर मनपाच्या स्थायी समितीनेही त्याला मंजुरी दिली होती. आता याची निविदाही निघाली आहे. लवकरच सिग्नल बसवण्यात येऊन वाहतुकीचे नियोजन होणार असल्याचे माजी नगरसेविका कोळेकर यांनी सांगितले.
मधील लक्ष्मीनगर चौकात वाहतुकीची कोंडी होत होते. ही कोंडी टाळण्यासाठी आमचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी बावीस फेब्रुवारी तेवीस रोजी अधीक्षक आपले तेली साहेब यांच्याकडं मागणी केली होती, तशा त्यांना सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने मी स्थायी समितीकडे सतरा तीन तेवीस रोजी पत्र देऊन बजेटमध्ये या सिग्नलची व्यवस्था व्हावी अशी मागणी केली होती आणि त्या अनुषंगाने हा जो प्रश्न आहे रहदारीचा किंवा वाहतूक कोंडीचा, तो प्रश्न निकालात निघणार आहे आणि लवकरच फेब्रुवारी जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या दरम्यान तिथं सिग्नलची व्यवस्था होऊन
वाहतुकीची कोंडी.
वाहतुकीची कोंडी दूर होऊन विद्यार्थी असू देत, कर्मचारी असू देत, एम I D C जाणारे कामगार वर्ग असू देत, महिला असू देत, मुलं असू देत, यांची गैरसोय दूर होणार आहे.
हां.